सकाळी सकाळी आम्ही झोपलो होतो, पार्थ उठला 6 वाजताच. हॉटेलच्या खिडकीतून बघितलं तर नयनमय दृश्य, झाडावर गाड्यावर बर्फ पडलेला आणि पार्थला बर्फ बघायचा होता. तर Shimla मध्ये आजच पहिल्यांदा बर्फ पडला ह्या सीझनमधला. म्हणजे पार्थची इच्छा पूर्ण झाली, पार्थला बर्फ बघायचा होता.
8 दिवसापासून बर्फच नव्हतं. बर्फच नव्हतं नाही ते. तुम्हाला सकाळी 6 वाजल्यापासून उठून उठून दाखवलं.
त्याला आलो, ह्याच्यात बॉईल होतं, बॉईल संपलेत आता. तर काय आम्ही एकदम लास्ट आलो तर आम्ही घेतलं. ह्याच्यात आहे उपमा गरम गरम हॉट. ह्याच्यात ते आपण गव्हाची ज्वारीची खीर करत नाहीत का त्या टाईपमध्ये. यात बटाट्याची भाजी, पुरी संपली आणि ब्रेड आहे. म्हणजे सगळ्यांचा नाश्ता जर आम्ही राहिलो होतो. टोमॅटो सॉस, साखर, बटर, लोणचं. आणि इथला व्ह्यू इतका खास आहे. आम्ही तिथं जेव्हा नाश्त्याला बसलो होतो तिथून मस्त हा बर्फ आहे पूर्ण, हा बर्फ पूर्ण. हा पूर्ण बर्फ 2024 मधला आज 9 डिसेंबरला पहिला बर्फ पडला Shimla त. आत्ता आम्ही निघालो आमच्या हॉटेलवरून बाहेर Shimla फिरायला. चलो, असे टर्न आहेत.
हे असले
आम्ही राहिलेलो हे हॉटेल आहे ते. आणि बघा या गाड्यांवर बर्फ आणि इतके असे बेकार टर्न आहेत.
ये बैंड है ना, थोड़ा चौड़ा होना चाहिए।
हां हां, इथं जागाच नाहीये. त्या फुल टर्नला दोनदा रिवर्स घ्यावी लागते गाडी. हे बघा एकदम डायरेक्ट असं अंगावर आल्यासारखा टर्न आहे.
आणि खूप चढ आहे.
पूर्ण चढच चढ आहे, पूर्ण गाडी अशी क्रॉस होते. झाडावरचा बर्फ.
चढ बघ.
मौसम तोड़ गई।
आता आमची गाडी बंद पडलेली आहे. बंद म्हणजे मोसम तुटला, ते बर्फावरून गाडी घसरायली.
नाही नाही, ते बर्फाहून घसरायली.
तर थोडी थोडी
उतरने का क्या हमने?
आत्ता गाडीला धक्का मारलाय, 5 मिनिट मी चालत आलोय. तर बर्फावरून गाडी अशी गोल गोल घुमायली, पाठीमागं घसटत जात होती. पूर्ण असा चढ असा. आणि आता तिथं बर्फ होता, तर वर टेम काढायला आलो तरी तिथं ऊन पडलंय.
बर्फावरून सरत.
दाखवतो रात्री बर्फ आणि दिवसा ऊन. कमाल आहे Shimla च्या लोकांची. भयानक दम लागलाय. आता ऊन पडलंय मस्त, आता काय अडचण नाही. रात्रीची भयानक थंडी असती. तर आम्ही कुठं कुठं चाललोय आम्हाला माहीत नाहीत.
आता
आमच्यासोबत हे ड्रायव्हर भाई आहेत, सर्वेशजी. आता आम्ही निघालोत. हे बघा इथं बर्फ.
अरे अंडरपॅन्ट बनियनवर झोपणारा बाबू गडबडीनं म्हणाला की मला खूप हुशार मारत होता आमचा पार्थ की मी बिना कपड्यात झोपू शकतोय, मी अंडरपॅन्ट बनियनवर झोपू शकतोय, मी काही काही करू शकतोय.
हमारी कंपनी से भी फोन आया, कह रहे कोई दिक्कत है कि? मैंने कहा दिक्कत तो है कि होटल वाले ने बताया नहीं।
पार्थचं काही काहीच निघले आणि पार्थ ना तिथं आम्ही ज्या हॉटेलच्या बाहेर आलो, फोटो काढायला लागलो, त्यासच पार्थचं आई हँड ग्लोव्ह दे लवकर दे हँड ग्लोव्ह. आता बघा कसे हँड ग्लोव्ह घालून, टोपी घालून, हे पा शूज कुठे माझे शूज, सॉक्स, शूज सगळं घालून बसलाय पार्थ. कसं वाटलं पार्थ आता सांग, कशी होती थंडी?
देखिए रात में कितनी दिख रही थी, अभी एक भी नहीं है, मतलब धूप ने सारी बर्फ खत्म कर दी है।
थंडी कशी? कडक कडक थंडी आहे भाई. असे पार्थच्या अंगाच्या मुंग्या निघून राहिलाय तिथं.
नीचे जल्दी धूप नहीं आ रही, इसलिए इतना देर
तुम्ही
आणि
रुके.
Shimla ला कधीच येऊ नका.
<laughs> नाही नाही, या या Shimla ला या, Shimla चांगले, बट हा थंडी सहन करावी लागते एवढंच आहे.
सर रात में शाम को तो पड़नी है बर्फ।
आता आम्ही निघलेत फिरायला. आता आम्ही ज्या पॉइंटवर जाऊ त्यात गेल्यास दाखवू तुम्हाला. <coughs> सो स्टेट कोणती हो?
हिमालया, हिमालय आयुर्वेदिक हे डाव्या साईडचं वरचं.
हीच ना? ही वरची का? पर तू जरा मांडीवरून खाली बसलास तर बरं होईल.
तुला यायचं पुढं?
आता हे तुम्हाला दिसत असेल, ट्रॅफिक लागलंय आम्हाला.
उसको ले लो क्या आगे?
सीधी बात।
सगळीकडे बर्फच असतो.
असा बर्फ जमा झालाय गाड्यांवर. आमच्या गाडीवर पण सकाळी जमा झाला होता, त्या भैयांनी सगळी गाडी साफ केली. असं बर्फ जमा झालेला दिसतोय
आपल्याला कुठे जायचं?
हे बघ. आणि रात्री 11:30 पासून हा बर्फ पडलाय,
वर
आपल्याला लांब जायचं का?
रात्रभर बर्फ पडलाय, त्याच्यामुळे खूपच जास्त बर्फ जमा झालाय सगळीकडे आज. दोन्ही साईडला दिसत असेल गाड्यांवर बर्फ आहे, असं झाडांवर बर्फ आहे.
बर्फ कुठे?
ते काय पांढरं पांढरं झाडावर.
झूम करून दाखवते मुद्दाम, हे बघा. येस, बघा किती झूम करून दाखवलंय मी.
झाड बघा किती दूर आहे माझ्यापासून. हा असतो आयफोनचा फायदा. किती क्लिअर दिसते बघा, पूर्ण बर्फ क्लिअर दिसतोय. व्ह्यू खूप भारी आहे इथून. हे बघा, सगळीकडे बर्फच बर्फ दिसेल. असा बर्फ आहे बाबू. तुला बर्फच बघायचा होता ना काल? कसा ओरडत होता आल्या आल्या, बर्फ दाखवा बर्फ दाखवा. बघ बर्फ, बघ प्रत्येक गाडीवर बर्फ इथं.
अरे भैया
बघ बघ खाली बघ, बघ हे घरावर बर्फ,
झाडावर दिसत
सगळीकडं बर्फच बर्फ आहे बाबू. बघ ह्या घरांवर किती बर्फ आहे, क्लिअर दिसतंय बघ.
सगळीकडे.
ऍक्च्युली दूर आहेत ते. आता बघा पार्थ काय करतोय. 1 2 3 4 5 6 7, दे अजून एक, इथे दे, गालावर दे. 8 9, एक एक्स्ट्रा दिला बाबूने. का बरं दिला तेवढा बाप्पा मला? आता मी बाबूला देणार 2, इकडून एक. आता का दिलाय तेवढा पप्प्या आम्ही? सांग सांग का दिलेत?
कारण की आम्ही बॉल बॉल खेळत होतो, तर मी म्हणलो आईला जितक्या कॅच चुकतील तेवढ्या आपण एकामेकाला पप्प्या द्यायच्या.
हा. <laughs> म्हणजे आम्ही हा बॉलची कॅच कॅच खेळत होतो गाडीत बसून. तो म्हणला पार्थ गप, तो म्हणला ज्याच्याकडून कॅच सुटन त्याने दुसऱ्याला तेवढ्या पप्प्या द्यायच्या. मग आता पार्थने 8 कॅच सोडल्या आणि पार्थने मला 8 पप्प्या दिल्या. मी पार्थला 2च पप्प्या दिल्या, कारण मी 2च कॅच सोडल्या.
ए 9 दिल्या तुला,
9 दिल्या पार्थने मला, मी 2च दिल्या होतं. अजून एक का? बस का, बस बस का. आता आम्ही परत एकदा गेम सुरू करणार आहे, है ना पार्थ?
आता तुम्हाला पण दाखवतो.
हा. हे बघा असं खेळतोय आम्ही गाडीत बसून. नीट नीट खेळ.
एक कॅच.
हे असं एक माझ्याकडून एक सुटली, आता ही दुसरी पकडली मी. असं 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 खेळतोय आम्ही. असं आम्ही खेळतो. तुम्हाला जिथं जायचं तिथे गेलं की भेटतो, है ना पार्थ? स्टेट येऊन.
ये बर्फ हटाएगा। बस सर, यही घुमाओ गाड़ी इसकी। वो मिट्टी डाल रहा है या बर्फ हटा रहा है? मिट्टी डालेगा, फिर उसके बाद थोड़ी चिकनाई कम करेगा ये।
आता आम्ही त्या एक गाडी घेऊन वरती आलोय आणि आता आम्हाला इथून पुढं जायचं अजून, जिथं सगळ्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी असतील. ते किती काय कसे चार्जेस ते मी तुम्हाला पुन्हा सांगते गाडीत बसल्यावर. बाबू बघ.
डरने का नहीं.
बाबू आपलं जसं घुंगू पाडायला ना तसं आहे ते.
आता पार्थ बसलेला आहे.
आगे झुकना सर, सामने.
समोर झुकायचं.
मला नाही बसायचं.
पार्थ बसलेला आहे घोड्यावर. मला नाही बसायचं म्हणून घाबरत आहे, पण काही
मला नाही
माझे
टेन्शन नाही.
बसायचं.
भीती वाटायली.
डरने का रहता नहीं.
नहीं, बराबर बैठना सर.
भैया वो संभल के लेके जाना हमको.
जी बिल्कुल नहीं काटता.
चलो हम घोड़े पे बैठे. ये है कुपरी.
येस.
बाबू इकडे बघ.
भाऊ इकडं.
बाबू मज्जा आली का? इकडे बघ.
मजाच मजा आली.
चलो मज्जा आली, मज्जा आली. हे बघा हे.
भीती वाटायली.
बसायचं.
आम्ही ह्या जंगली घोड्यावर बसलोय. मस्त उर्फी घोड्यावर बसून अर्धा तासाचा रन आहे. आमचा बाबू, बाबू बाय टाटा. घाबरायला थोडा थोडा. हे आहे बर्फ, बर्फच बर्फ. आता आम्ही उर्फीत आहेत एकदम टोक. उपरी उपरी कुफरी कुफरी उर्फी उर्फीच म्हणाले मी कुफरी. ती उर्फी जावेद आठवायली मला. आम्ही कुफरीत आहेत. हा मस्त घोड्यांसाठी जंगली घोड्यांसाठी रस्ता आहे वर जायला. खालपर्यंत Shimla तून खालपर्यंत एका स्पॉटला त्यांनी काय ग, कुफरी ना, कुफरीत आणलं. आता हे मस्त आणि वर बर्फ पडतोय. काय वातावरण आहे, पैसे वसूल कार्यक्रम आहे.
इकडं बाबू दाखव.
प्रॉपर Shimla त काही नाहीये. हा बघा आमचा बाबू, पैसे वसूल कार्यक्रम. बाबू पैसे वसूल का?
बाबू तुझ्या घोड्याला आवाज दे, घोड्याला आवाज.
गोड्डू. पारच्या घोड्याचं नाव आहे गुड्डू. चल. हे असे मस्त मालिकडे बसलेत. एकदम मस्त वर बर्फ चालू आहे.
और जी क्या जी
चल चल म्हणतोय पार्थ.
मैडम थोड़ा लेफ्ट बैठो आप, इधर सर को, हाँ बस आगे बैठो थोड़ा सेंटर में, बस बीच में थोड़ा सा नॉर्मल बैठो सीधा, अभी झुकना नहीं है, हाँ जी अभी सीधा बैठना है, झुकना तब जब चढ़ाई आता है।
ए, अलीकडे सरक. हा मस्त वातावरण आहे. म्हणजे इकडे बघ ना, इकडे बघ, त्याला घे रे थोडं असं.
कसं
इकडे बघ असं पार्थ.
बाबू तिकडं तोंड कर तू तिकडं. ह्या पप्पाचं क्लिअर कट दिसायला. हा
मॅगी खायची का?
दिसतंय का नाही माहित नाही.
आता निघायला, आता निघायला, आता निघायले.
फड साहेबांचं क्लिअर कट दिसते. निघाले.
थांब जरा.
आता आम्ही इथं चहा प्यायला आलोय. फड साहेबांची इच्छा होती चहा.
थंडी वाजते मस्त. चहा म्हणजे दुसऱ्याने सांगितलं चहा कॉफी मस्त आहे आणि तेवढं काही रेट नाही. कॉफी 30 रुपयाला, चहा 20 रुपयाला आणि मॅगी 50 रुपयाला. मस्त याक आहेत, ससे आहेत आणि बर्फ पडायला चालू झाला आता. ऊन आणि बर्फ, थंडी मिक्स.
मिक्स मध्ये बाहेर दिसत असेल
आणि आजच्यासारखे वेदर काही ह्या वर्षातलं असं वातावरण पहिल्यांदाच आहे.
की.
नाही तर लोक पैसे घालून येतात आणि बर्फ कुणालाच बघायला मिळत नाही. पण आमचं नशीब चांगलं, आम्ही आलो तसं रात्रीपासून 11:30 वाजल्यापासून बर्फ चालू आहे.
आणि आता रात्रीपासून बर्फ पडलाय, काल दुपारपासून.
त्याच्यामुळं बर्फ, ऊन, थोडासा बारीक बारीक बर्फ पडतोय.
आताही बर्फ पडतोय पण दिसत नसेल.
थांब थांब,
हे पा, हे पा, दिसतोय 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 दिसतोय. हातावर घेऊन दाखवा.
खुर्चीवर दिसतो हे बर्फ. हे बारीक जे दाणे आहेत ते बर्फाचे दाणे आहेत.
हा, आणि असे दिसतोय व्हिडिओ मध्ये दिसतोय बर्फ पडताना. स्नोफॉल बघायला भेटला आम्हाला फायनली.
तिकडे दाखव, जात ओरडू नको.
पार्थ पार्थ पुढे जाशील.
पार जाऊ नको पलीकडे. मस्त बर्फ, पार्थ बर्फ दाखवतो. पार्थ ते हात नको लावू, ते ग्लोज हे होतात हा?
हातात घेऊन
हातात नको, ग्लोज हे होतात.
हे बघा, हे कुफरी
पार्थ बर्फ दाखवते आमचं. पार्थ दाखवतो बर्फ तसा, हात नको लावू. ते बघा बर्फ. हा हा, आणि इकडे आणि लवकर, आणि लगेच टाकून दे. ग्लोज ओले होतील. हा दे फेकून, ग्लोज ओले होतात, दे फेकून. चल चल ये इकडे. चलो आजा बाबा.
आणि स्नोफॉल दिसत असेल तिथं, त्या साईडला छान दिसत होता. आता दिसतो पण आहे, ह्याच्यावर दिसेल तुम्हाला. कॉफी आली आहे, ह्यांचा चहा बाकी आहे. ए धक्के. पार्थची मॅगी आली आहे आणि पार्थ म्हणते त्याच्यात Shimla मिरची आहे. तू काय म्हणला होतास? Shimla ला जाऊन काय खायचंय? Shimla मिरची खायची ना, मग हे घे Shimla मिरची खा. चाललोय पुढं मॅगी खाल्ल्याच्या नंतर. आता मध्ये अजून आम्हाला एक दोन हे झालेत, स्कीम भेटल्यात. त्या स्कीम आम्ही तुम्हाला पुन्हा सांगतो गाडीत बसल्यावर, कुठून कसं गेलो होत, कोणी कोणी काय काय सांगितलं, मग आम्ही काय घेतलं, किती रुपये लागले, हे आता जे आता आम्ही करणार आहेत ते, हे सगळ्याची माहिती पुन्हा गाडीत बसल्यावर देऊतच आम्ही. बट
बाईक कसं
ATV bike किती चले जाओ.
नाही गाना चालू.
आम्ही अशा बाईकवर बसलोय
नहीं इसको एक फोन नहीं
आणि इथं फड साहेब, इथं पार्थ आणि इकडं मी आहे माग. आता मी तुम्हाला दाखवते.
ये गाड़ियाँ नीचे से ऊपर कैसे आती है? ये फोर व्हीलर हमें तो उस वाले वो घोड़े पे लाया.
उसको पूछा था गाड़ी जाती है कि नहीं.
मैं घोड़े से ना जाना हो ना फिर यहाँ
निकालो.
आता आम्ही असे बसलोय तिघ जण. अशी बाईक,
अहो, तुला मोबाईल पण नाही
अशी बाईक. आता आम्ही ऍक्च्युली ऍडव्हेंचर करायला चाललोय.
गाड़ी नीचे जाने के लिए पैसे कितने लेते?
हाँ, है 6 या 700।
हाँ
6 या 700 है। घोड़े से ना जाना तो जाता है रोड नीचे ना।
हाँ, अच्छा, हमारे वो जहाँ टिकट देते हैं क्या एडवेंचर के, वहाँ पे है गाड़ी.
हाँ, वो लास्ट में आप सीधे जाओ आगे ना, रॉयल की टिकट है ना आपके पास, रॉयल अलांटे ना आपकी टिकट है, वहाँ जाओ आप सीधा ऊपर को ना, यहाँ आपकी सारी एक्टिविटीज है, फिर एप्पल गार्डन घूम लेना, फिर कॉल करना मेरे को, मैं आपके लिए गाड़ी भिजवा दूँगा।
हम्म? हाँ,
नंबर लिख लो आप।
हे बा, आता फड साहेबांच्या डोक्यावर दिसत असेल तुम्हाला, हा सगळा बर्फ आहे, सगळा बर्फ आहे हा.
तरी बेटा
म्हणजे जो स्नोफॉल बघायला आम्ही आलो होतो ते वर्थ it झालंय.
मी धरतो ना असं.
केसांवर दिसत असेल तुम्हाला, हे बघा सगळा स्नो आहे हा. तर आम्ही फायनली स्नोफॉल बघितलाय, ज्याच्यासाठी लोक तरसतात, खूप पैसे खर्च करतात, तरी स्नो दिसत नाही. हा स्नो भेटला, दिसत असेल तुम्हाला आता. जे आमच्या येण्याचं सार्थक झालेलं आहे.
सेटअप झालेला आहे बाबू. असं
याक आहेत ना, म्हणून आपल्याला असं घेऊन,
पार तिकडे बघ.
सोडलेले बिना दोरीचे.
हा मोकळी सोडलेली याक आहेत. हा
चलो
चल पार्थ वर.
पार्थ,
आता व्हिडिओ दिसत नाही మీరు ఫోన్ తెస్తారు.
एक मिनट, उसका मुंह तो दिखने दो. पार्थ तिथं बाजूला थांबलाय.
तिथं बर्फ पडायला लागलाय.
पार्थची वाट लागली थंडीनं, पार्थ रडतोय कंटिन्यू, बट कोई नाही, छोटा आहे, होता रहता है. एवढं छोटा असून तर आलाय आणि करतोय, हीच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. चांगल्या चांगल्यांना थंडी सहन होई नाही ते, मोठ्यांना पण. ही एक ॲक्टिव्हिटी आहे, ही एक आहे आणि तिकडं पलीकडे एक आहे. अशा 2-3 ॲक्टिव्हिटी इथंच आहेत, पण आम्ही एक्झिट मारतोय because of Parth, कारण इथं खूप जास्त गर्दी आहे आणि पार्थ थांबत नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही एक्झिट घेतोय.
रणछोडदास छानछटचा बंगला. आपण त्या थ्री इडियट्स मध्ये पिक्चर मध्ये ते रणछोडदास छानछट बघितलं का? तो ह्या एरियामध्ये बंगला आहे, ह्या एरियात.
ते वरचा जो लाल बंगला दाखवलाय का तोच असणार.
न्यू Shimla.
आता बघा बाहेर सगळं ऊन चमकतंय, तुम्हाला दिसत असेल, हे बघा ऊन चमकतंय पूर्ण बाहेर, खूप कडक ऊन, हा कडक ऊन पडलंय.
तिथं 5 किलोमीटर पलीकडे म्हणजे एक कुर्फीत, कुर्फी का उर्फी, कुफरी बर्फ पडायलाय आणि इथं मरणाचं ऊन आहे.
आणि कुफरीमध्ये बर्फ पडतोय आणि इथे असं, आणि इथं भयानक ऊन आहे. असं आहे Shimla चं टेम्परेचर.
2 किलोमीटर अंतरावर काही होऊ शकते. आता आलं इथं, इथं एकदम सावली.
2 किलोमीटर अंतरावर बदलतं. आता इथून पुढं सावली आहे
आता इथं आभाळ आलेलं वातावरण आहे.
आणि इथं आभाळाचं वातावरण आहे. म्हणजे चालू व्हिडिओ चालू आहे तेवढ्यातच वातावरण किती ठिकाणी बदलतंय.
तिथं बर्फ आहे, म्हणजे एका ठिकाणी बर्फ आहे, एका ठिकाणी आभाळ आलंय, एका ठिकाणी ऊन आहे.
अच्छा जी, एक रात रात में बना दिया गोल चक्कर। अच्छा ये हैगा दिल्ली का, दिल्ली का माल है।
हाँ? ये
हाँ, यहाँ पे कहीं भी ले लीजिए आप, दिल्ली का ही माल है।
यहाँ पे कुछ नहीं.
आता आम्ही चाललोय चलत मॉल रोडला. भट साहेबांच्या खांद्यावर बसले फार. ओ इकडे बघा ना.
चल का.
तर येस, आता आम्ही आलो आहेत त्या शॉपिंग मॉलमध्ये, जो तुम्हाला बाहेरून दाखवला Shimla शॉपिंग मॉल म्हणून. आणि खूप दुनियेचं महाग आहे. 100ची वस्तू 500ला आणि 1000ला विकतात. अजिबात या शॉपिंग मॉलमध्ये काहीच घेऊ नका. ह्याच्यापेक्षा मॉल रोडला जाऊन शॉपिंग करा. लिटरली मी आणि Mahavir लिफ्टनी वर आलो, because हे फोर्थ फ्लोअरला होतं, चौथ्या मजल्यावर. आणि चौथ्या मजल्यावर येण्यासाठी आम्हाला पार्थला एवढं घेऊन पायऱ्या चढणं शक्य नाही, म्हणून आम्ही लिफ्टने आलो. तर लिफ्टवाल्याने सुद्धा आमच्याकडून पर हेड 10 रुपये असं घेतलं, म्हणजे 20 रुपये घेतले आमच्या दोघांचे वरती येण्यासाठी. अजिबात शॉपिंग करू नका, मॉल रोडला शॉपिंग करा, बार्गेनिंग करा, that is better.
ॲक्च्युली आम्ही चलत चलत इथं वरती आलोय. तर हे वरती तुम्हाला येलो कलरचं चर्च दिसत असेल. आणि <coughs> मगाशी तिथून आलो तो मॉल रोड होता, मग तिथं खूप गर्दी होती. आम्ही वापस जाताना दाखवत होतो आता मॉल रोड परत एकदा. हे असं चर्च आहे इथं वरती. आणि मॉल रोडवर खूप गर्दी होती. भाजीचं मार्केट जसं असतं आपलं तसं भाजी मार्केट आहे ते, खूप गर्दी होती म्हणून आम्ही तिथं शूट नाही केलं, पण जाताना दाखवतो. मस्त गरम गरम छोले खाती मी आणि फळ साहेबांनी पार तिथं समोसा खातायत. यम्मी दिसलं म्हणून मी ट्राय करतीये. असं चटणी लावली, हे सगळं टाकलं आणि असं बनवलं त्यांनी. असं सगळं बनवलं. I think हे यम्मी असेल. फक्त खाता आलं पाहिजे मला आता बरोबर. जशी आपली दाबेली असते तसा प्रकार आहे हा. भैया उसके आता हा माणूस आला मध्येच.
शे दाखवले, शे दाखव की,
हा, आता हा सनसेट दिसतोय, सनसेट दाखवतोय आम्ही तुम्हाला.
शे दाखवच नाही, शे दाखवले.
दाखवलं ते आपण घेतानाच दाखवलं.
बघा हे सनसेट.
1 किलोमीटरला बर्फ, 1 किलोमीटरला पाऊस, 1 किलोमीटरला ऊन.
ऐशी दाखव ग.
आणि पार्थनं खायला घेतलं हे.
आणि हे पार्थनं खायला घेतले आणि पार्थ म्हणतो हे दाखव.
कसं आहे पार्थ?
छान आहे.
वापस येताना पण मार्केट दाखवायचं राहिलं, कारण पार्थनं असं परेशान केलं आम्हाला आणि आम्ही त्या खाण्याच्या चक्करमध्ये विसरून गेलो जे तुम्हाला खातानाच दाखवलं होतं त्या चक्करमध्ये. त्याच्यामुळे मार्केट मॉल रोड जो होता, ॲक्च्युली मॉल रोड तो दाखवायचाच राहिलाय. बट <clears throat> वरच्या साईडनं पण जो रोड तुम्हाला अगोदर दाखवला तो मॉल रोडच होता, पण एक साईडला थोडं स्वस्त आहे, एक साईडला खूप महाग आहे. आणि ते जे मार्केट आम्ही तुम्हाला दाखवलं होतं लिफ्टमधून जाऊन, जे 3 मजली बिल्डिंग आहे, ते तर खूपच आवाज सवय, तिथं जाऊच नका.
शिमल्याच्या नगरपालिकेचं मार्केट.
हां, शॉपिंग मॉल म्हणून आहे ते, मी तुम्ही जे सुरुवातीला दाखवलं
आणि येऊ पण नका,
हा,
तिथं तर अजिबात खरेदी करू नये.
आणि येऊ पण नका आणि जाऊ पण नका.
<laughs> आम्ही सकाळी रूमची हालत एकदम बेकार केली होती, त्यांनी बिचाऱ्यांनी असं साफसफाई करून नीट असं आवरून लावून ठेवले. हे बघा, हे असा बेड लावलाय नीट.
हॉटेलवर जाऊन ये.
बिचारे काय, बिचारे काय, त्याचं काम असते.
आता हे पार्थनं फेकलंय. हो काम नाही, पण हे आपण कपडे पण फेकून गेलतो असेच.
तसंच असते.
हो.
अशी आम्ही चाललो शॉपिंग. राम राम.
आम्ही कचरा लागला स्वेटर. ही शॉपिंग केली आम्ही पार्थसाठी आज. शॉपिंग म्हणजे फक्त ही पॅन्ट
आणि शर्ट.
आणि स्वेटर
पॅन्ट मध्ये अशी आहे बघा, अशी आहे मध्ये.
हे दोन घेतलं, कारण पार्थला खूप थंडी वाजली आहे. मधून अशी आहे. हे एवढंच घेतलं आम्ही, बाकी काही घेतलं नाही आम्ही आज.
आणि अशी आहे, असं शर्ट आहे.
हे एवढं एकच वस्तू घेतली आम्ही पार्थसाठी.
आणि तुम्हाला
विचारलं का पार्थ?
चिकन जरा कमी तिखट करणार, कमी तिखट करणार चिकन. मैं सर का बेटा बोल रहा हूँ, मैं सर नहीं सर का बेटा बोल रहा हूँ.
हॅलो, खाना कब तैयार होने वाला है?
अभी सूप वगैरह, सूप वगैरह कुछ मिलेगा क्या जरा?
7:30 क्या 8? अच्छा, चिकन में क्या है? सकाळी आम्ही आमच्या हॉटेलवरून गेलो होतो. हॉटेलवरून गेलो तर फौजी पार्किंग म्हणून आहे कुफरीच्या अलीकडं थोडं. Shimla तून गेलो, अर्ध्या तासाचा रस्ता आहे. तिथं गेल्यानंतर 1500 रुपये पर पर्सन, 6 ॲक्टिव्हिटीज आणि वर त्या कुफरीच्या वरच्या टोकाला जायला घोड्याने जायला, गाडी प्लस घोडा आणि 6 ॲक्टिव्हिटीज असं होतं.
घोडा लई जंगली घोडा होता म्हणून.
मग आम्ही गेलोत, अर्ध्या रस्त्यात गेलो, तिथून घोड्यावर गेलोत, वर गेलो तर त्यांनी शाळा अशी केली, वर गाड्याही जातात पण त्या गाड्यांचं सांगत नाहीत.
राम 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 राम, नमस्ते,
<coughs> वर गेलं
नाही, गाड्यांचं सांगतात पण ते थोडे चार्ज जास्त असतात, आपल्याला नाही सांगितलं त्यांनी.
चार्जेस जास्त आहे समजा, आता आम्हाला सांगितलं नव्हतं. मग आम्ही तिथं गेलो, तिथून तिथं गेल्यानंतर स्वेटर वगैरे घेतले. पार्थला भयानक थंडी वाजत होती. तर तिथून त्यांनी तिथल्या तिथं 200 मीटरला एक टू व्हीलर टाईप गाडी, तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली असेल, त्याचे 1000 रुपये घेतले. त्या 6 ॲक्टिव्हिटीज.
म्हणजे 500 रुपये पर हेड.
आणि मग वरून खाली येताना पार्थ म्हटलं आम्हाला, मला घोड्यावर यायचं नाही, त्याच्यासाठी आम्ही सेपरेट गाडी केली पुन्हा, त्याचे त्यांनी 1000 रुपये घेतले फौजी पार्किंगपर्यंत. तर एवढं आम्ही आज कुफरीमध्ये जाऊन एवढं केलं आहे.
6 ऍक्टिव्हिटीज होत्या.
तर आता 6 ॲक्टिव्हिटीज केल्या, पण आम्हाला पार्थला भयानक थंडी वाजत होती, त्याच्यामुळे एकच ॲक्टिव्हिटी केली आणि आम्ही परत आलो. पार्थमुळे परत आलो तर आमचे पैसे वाया गेले.
<laughs>
त्याच्यामुळं लहान लेकरांना थंडीचे साधनं घेऊन या, स्वेटर, डबल टेबल असं.
घातलं होतं पार्थला पण, घातलं होतं आम्ही.
तर आज आता आज आलो, आता उद्या आम्ही निघणार आहेत मनालीला. सकाळी झोप झाली की 10-11 वाजता मनाली निघणार. 6 ते 5 तासाचा रन आहे मनाली. तर आज गुड नाईट, चलो बाय. पार्थ गुड नाईट म्हण.
बाय बाय, टाटा. जेवण करतो, ठेवा.
गुड नाईट.
आणि ते ह्याचं सांगा ना शॉपिंगचं.
ते जे मॉल होता तिथं शॉपिंग
या या
शॉपिंग, हा Shimla
करूनच.
या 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 या
शॉपिंगला भयानक रेट महाग आहेत. शिमल्यातलं ते मॉल रोडला रेट महाग आहेत. बघायचं, स्वस्तात जे असेल ते घ्यायचं. रेट त्या Shimla नगरपालिकेचं एक Shimla शॉपिंग मॉल आहे, तिथं रेट भयानक महाग आहे. गपरे, रेट भयानक महाग आहेत. बघून विचारून चौकशी करूनच काय घ्यायचं ते घ्यायचं, नाही तर शक्यतो टाळायचं, खरेदी करायला टाळायचं शक्यतो. त्याच्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वस्त आहे. तर चला, गुड नाईट. आता उद्याच्या पार्टमध्ये उद्या भेटू.
आणि मनालीला कोणीच जाऊ नका.
<laughs> चलो, बाय बाय.